पोरगा आणलं, पोरगा.
हा,
माझी ओळख नाही, पोरगा मी राजूजी.
मी आहे, मी आहे, मी आहे इथलाच आहे.
हो, असं काय कुठलं म्हणजे असलं म्हणजे काय झालं?
हो.
असलं म्हणजे काय झालं मला कामाचं पोरग झाले इकडे, पोरगा घे इकडे.
बरं, हा, कामाचं सांगा. हां, बरं.
घे पोरगा आलाय.
हां.
त्या डोक्यात हात लावा, सांगतो कामाचं.
हां, बरं, हां.
हा, डोक्यात हात लावा जरा मेंदू कशी.
हां, बरं, हां.
मेंदू कुठं असतंय?
हां, असू दे की. हां.
लावा की हात आधी, पुढं हात लावा.
अरे.
हो, आले काय?
हो हो, हां. हां, बरं, हां, सांगा पुढे सांगा.
हा, सांग रे काय झालं?
आता मला मेंदू थोडं दिसणार आहे मधलं काय झालं.
नाही नाही, बघा की डॉक्टरकडे जाऊ की तुम्हाला न्यायचं ना डॉक्टरकडे आता.
अरे मला न्यायला का आता का मी पालक आहे का त्याचा?
मी आहे ना पालक इथं.
मग तुम्हीच सांगा ना काय झालं ते.
सांग रे काय झालं ते.
काय झालं?
सांग, कुणी मारलं फक्त नाव सांग. कुठं मारलं?
बावळे मॅडम. मग गेला का मॅडमकडे गेला का तुम्ही?
काय संबंध आहे? आमच्या घरी आलं थोडं पोरगं कॅनव्हासला ऍडमिशन घ्या म्हणून.
मुख्याध्यापक गेला होता. अरे होय रे बाबा, तुम्ही मुख्याध्यापक मॅडमला, अरे शिक्षणाधिकारी काय सांगितलं पंधरा दिवसापूर्वी तुम्ही?
शिक्षण अधिकारी कोण आहेत? मी तुम्हाला पंधरा दिवसापूर्वी मी पुन्हा ह्या गोष्टी तुम्हाला फोन केला होता. मी राखण बसू का म्हणजे फोन बंद करा ती.
अरे बाबा, फोनची गरज नाही मला, मला तुम्हाला फोनची गरज नाही.
एक काम. हा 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 काय म्हणलो मी?
तुम्ही काय म्हणलात? तुम्ही काय फोन करता?
पंधरा दिवसापूर्वी काय फोन केला?
काय म्हणला तुम्ही?
हा सांगा, हा सांगा की.
शाळेच्या पटांगणात मोटरसायकल लोक लावतात.
हा, पुन्हा दुसरा विषय काय सांगितलं होता?
मी काय म्हणलं तुम्हाला?
दुसरा विषय बोललोय, लक्षात आणा.
येस, दुसरं काय?
रेकॉर्डिंग असेल बघा, बोला की. हा बोला की, मी काय बोललो आठवा की.
हा, सांगा की. बोलायचं काय करायचं? कागद द्यायचा सांगायचं. मला काय माहिती कागद तुम्ही काय बोलला ते.
काय मी काय काय तुम्हाला बोलतो फोनवर मी?
तुम्ही काय बोलला तेवढं सांगा.
शांत शांत राहा. एक आहे, त्या विद्यार्थ्याला मारहाण झाली, तुम्ही मुख्याध्यापकाकडे जायला पाहिजे होतं.
मग कुणी केली? कोण?
अहो चार वाजता कुठे जायचं?
शिक्षकाकडे जायचं.
हा तुम्ही सांगा ना.
अरे चार वाजता म्हणजे ती काय मग माझ्याकडे कसं आहे तुम्हाला?
अहो चार वाजता काय मी आलो ना तुमच्याकडे.
ही तुमच्या शाळेची
सांगतो ना,
हा
व्यवस्था आहे का ही?
सांगतो की हो ठीक विषय आहे हो.
हा
मी पंधरा दिवसापूर्वी त्यांना फोन केला होता की बाबा असं असं काय प्रकार का शाळेत घडायला लागले, तुम्ही एक चक्कर मारा.
हा,
ते काय उत्तर देतं मला माहिती त्यांनी. हा मी शाळेत काय काठी घेऊन बसू का?
हा का? तुम्ही काय म्हणला? गाड्या पार्किंग करतात लोक.
मी उत्तर द्यायची, पालकाला उत्तर द्यायची
नाही नाही नाही, तुम्ही काय म्हणला?
गाव गाव कुणाचं आहे?
गाव कुणाचं असो, पार्किंग
गाड्या पार्किंग करायचं माझं काम आहे का?
गाव कुणाचं आहे?
पार्किंगचा काय विषय येतो?
पार्किंगचं बोलला होता तुम्ही, बाकीचं नाही.
ऍडमिशनचा विषय बोलतो, ऍडमिशनचा ऍडमिशनचा
सरळ ऍडमिशनचं काय?
गावात
विषय बोलतो.
कशाचं ऍडमिशनचा?
इंग्लिशचा इंग्लिशचा शिक्षक नाही म्हणून सात सहावी सातवीला मी बोललो.
कोण म्हणलं शिक्षक नाही?
कुठे शिक्षक दाखवा, कुठे दाखवा इंग्लिशचा शिक्षक.
का बिगर शिक्षक शाळा आहे का ती? तुम्हीच बघा जाऊन कुठं आहे ते.
तुम्ही बघा हो, मी नाही सांगत, विचारा ना दाखवा.
तिथं परिसर नाही का इंग्लिशचा?
पण एक आहे, तुमची जी रीतसर तक्रार
हा, रीतसर सांगा ना तुम्हाला शिक्षक नाही.
हा कुठं तक्रार?
कोण म्हणलं शिक्षक नाही तिथं तुम्ही म्हणता?
तुमच्या शाळेबद्दल.
शाळेबद्दल समोर आलोय मी की पोरगा आणलंय
अहो
नाही नाही नाही, तक्रार
समोर.
मला तुम्ही म्हणता की.
द्यावं लागेल रीतसर.
तुम्ही तक्रार नका देऊ, मी तक्रार द्यायची गरज नाही, फक्त
हा,
हा,
सांगायला लागलो मी तुम्हाला की ही तुम्ही जी भाषा बोलता का राखण बसू का, ही पद्धत नाही.
तुम्ही तुम्ही काय म्हणला मला? तिथं गाड्या लोक पार्किंग करते गाड्या पार्क.
काय म्हणलो? लोक नाही म्हणलं मी, शिक्षक लोक म्हणू नका.
मग शिक्षकाच्या गाड्या, मग तुम्ही सांगा ना शिक्षकाला.
त्या
विचारा
मी सांगायचं का
शिक्षकाचं नाही.
नाही का तुम्ही तुम्ही शाळा भरली, शिक्षक
त्याला गाड्या लावू नको म्हणून?
शा हो जुनी
तुमची बाहेर आहे.
मग तुम्ही बघा गावात तुम्ही नाहीत का एस एम सी नाही का
साहेब, ते शाळा व्यवस्थापन समिती असते
अहो काय शाळा व्यवस्थापन समिती
केंद्र प्रमुख? हा, मग
काय
कुणी
सरपंच आहे गावात तिथं.
धन्यवाद.
व्यवस्था कुणी समिती काय केली
आज आज
मग मी काय येत नाही का?
मी पाच दिवसांनी काढलं, यावं लागतंय तरी बघावं लागतंय, असं टाळू नका
जीवीची शाळा आहे,
कोण मला येत नाही तर केंद्र प्रमुख येत नाही का?
तुम्ही. कवा आला दाखवा ना.
विस्तार का येत नाही ते?
कोण केंद्र प्रमुख?
यंत्रणा असते ना.
केंद्र प्रमुख आहेत का विचारा शाळेवर कुठं?
हा, मी काय दोनशे चाळीस शाळावर जात नसतो एकदाच.
अहो यावं लागेल तुम्हाला, पण एक चक्कर तुम्हाला अधिकार येतो. कधी आला तुम्ही?
अरे मग येईन की मी, मला सवड मिळाली की येईन मी तर.
सव्वा तुम्ही दोन महिने यायचं ना, मग लेकरं मरू जा का तिथं?
हा, मग मग ही बोलायची पद्धत झाली का तशी?
मरू जा का लेकरं?
हा, तुम्ही तुम्ही काही दिवस सरपंच होता, तुम्ही लोकांच्या घरी जाऊन पाणी भरत होता का?
मरू जा का लेकरं? मग होतो ना मग भरतो विचारायचं जाऊन.
हा,
आ- आ- गेल्या- एखाद्याचा तर आला का मला फोन त्याच्या घरी जाऊन साहेब?
तुम्ही बोलताना तुम्ही गांभीर्याने बोलायचं.
तुम्ही सुद्धा बोलताना तुम्ही जी बोलला ना गांभीर्यानं मला काठी घेऊन बसू का म्हणजे?
मी तुम्हाला काय म्हणलं? बरोबर आहे, मी चुकीचं बोललो नाही.
काय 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 काठी घेऊन बसता तुम्ही?
तुमच्याच लोकांनी कोण
चला आता बसा काठी घेऊन. आता बसा ना काठी घेऊन.
कशाच गाडी? माझा काय संबंध आहे? तुमच्या गाड्या पार्किंग तुम्ही बघायचं ती गाड्या पार्किंग करते नाही ते.
मग आता कशा मला तुम्ही काठी घेऊन बसू का? आता लेकराला मारता काठी घेऊन बसा ना.
हा, काहीतरी बोलायचं ॲडव्हान्स काहीतरी.
तुम्ही बोलू नका प्लीज.
काय प्लीज?
प्लीज बाबा, मी तुम्हाला बोलत नाही, तुम्ही मला बोलू नका.
हो, मग मला काय बोलायचं संबंध आहे तुमचा?
माझी विनंती आहे, तुम्ही बोलू नका. तुम्ही बोलू नका. मी आम्ही बोल तुमचा माझी काय ओळख आहे का?
तुम्ही कोण? मला वैयक्तिक बोलायचं काय संबंध आहे तुमचा?
अजिबात नाही. तुम्ही मला मी ओळखीत नाही तुम्हाला.
माझी तर तुमची ओळख आहे का?
मीच तुम्ही अधिकारी म्हणून तुम्हाला बोलणार, तुम्हाला बोलणार, शंभर टक्के बोलणार, तुम्हाला बोलणार.
तुम्ही बिलकुल नाही अधिकारी आहे. इथं इनवरला यायचं आणि कागद द्यायचा. तोंडाने बोलायचं काय करायचं?
मग कुणाला बोलणार? शाळा बंद आहे, कुणाला बोलणार मी?
कोण कोणाला द्यायचं? मग द्या ना तिथं एस एम सी ला द्या, केंद्र प्रमुखाला द्या, विस्तार अधिकाऱ्याला द्या.
कुणाला कुणाला द्या? कुठे केंद्र प्रमुख? शाळा बदल कुणाला देऊ? चार वाजता सांगितले पोरांना.
उद्या यायचं शाळेत, जायचं पोलीस स्टेशनला, फौजदारी करायचं शिक्षकावर.
उद्या आज नको लेकरं मारून यायचं. लेकरं बिकरं मेला बोलू नका.
तुम्ही जाऊन पोलीस फौजदारी करा त्याच्यावर.
तक्रार फौजदार द्यायची ना?
द्या ना जाऊन त्या शिक्षकावर.
थांबा थांबा, फौजदारी कोणाला नाव नका.
कोणी मार काय संबंध नाही, मग जावा ना तुम्ही तिकडे.
हा, ही भाषा वापरायची नाही. काठी घेऊन बसू का नाही?
मग बिलकुल बरोबर बोललो मी.
काय काठी घेऊन बसा?
तुम्ही काय म्हणला गाड्या काय नाही शिक्षक काय म्हणला तुम्ही गावातल्या लोक गाड्या लावते, कोणी बघायचं ते?
तुमचं काम नाही का पोलीस न्यायची तिथं? काय म्हणलो? बाकीचं बोलू नाही का? बोललो शिक्षणाबद्दल बोललो नाही का?
काय बोलला तुम्ही?
तुम्ही चुकीची निवड केली मला. एक इंग्लिशचा मास्तर गायब केला म्हणून तुम्ही शाळेत आमच्या.
कुठे गायब केला? कुठे गायब केला?
कुठे इंग्लिशचा मास्तर कुठे आहे सहावी सातवीचा?
कोण डिक्लेरेशन नाही का इंग्लिश का?
शिक्षण द्यायचं ना त्यांना. विचारा तुम्ही.
तुम्ही द्या की तक्रार त्याची, शिक्षक नाही ती.
कुणाला तक्रार? तुमचं काम आहे, त्याला पद नसताना पद दिलं त्याला तुम्ही.
तिथं त्या बाईला बी जावायचं.
तुम्ही कुणाचं जर ऐकून
अहो,
अहो, ती शाळा
बाकीचं बोलू नका.
कुणाच नाही करायला गोळ्या दूध येतो का
सुटली की शाळा
आणि
मी?
सुटल्या सुटल्या
सांगतो,
गोळ्या दूध
जाते, कुणाला
तुम्ही
येत नाही.
बोलायचं आपण?
हा,
तुम्ही लोकांचं किती असला
आणि हे उद्या
तुम्ही तुम्ही काय सांगितलं तुम्ही
मी तुम्हाला
आणल्यावर बोलायचं का त्यांना?
सांगू नका मला. मी गोळ्या दूध येत नाही.
आणि सांगतो, तुम्ही इथून पुढे
काय नाही.
तुम्ही इथून पुढे काय हा काय करता?
इथून पुढे व्यवस्थित बोलायचं.
खाता का तुम्ही मला? म्हणजे लेकरं मारता का तुम्ही?
तुम्ही खाणार तुम्ही खाणार आहेत का मला? पण मी मारायचं लेकराला?
खाणार का मला? हा कोण तुझ्या नीट बोल.
मग मग काय बोला तुम्हाला?
काय बोलतो रे?
मला फोनवर काय बोलला तुम्ही?
काय काय
काय बोलला? काय बोलला तू? हा, काय बोलला तू?
आवाज करायचा नाही, आवाज करायचा नाही.
काय बोलला तू?
इथं इथं बोलायचं.
हा?
ऐका बोलू साहेब, ऐका तुम्ही
ऐका, तुम्ही फक्त व्यवस्थित
मग
तुमचं इथं इथं येणं
बोला.
तुम्ही मला कशाला आले?
अजिबात नाही. इथं येणं बिलकुल ह्याला बंद
तुमचा काय संबंध आहे? तुमच्या लेकराला
ऐका, जाऊ
तुम्ही काय करा, तुम्ही काय करा, तुम्ही तक्रार द्या.
तुम्ही मारले? तुमच्या
देतो
जा, चला जावा, जाऊ का?
मग मला तुम्ही बोलायचं काय गरज
तुम्ही
तुम्ही तक्रार द्या. तुमचं अहो साहेब, तुमचं बोलणं हे बरोबर नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
तुमची तक्रार आहे. तुम्ही बोलायचं
तुमचं बोलणं हे लक्षात ठेवा.
मारा तुम्ही मला.
काय लेखी तक्रार द्या तुमची, इथं नाही,
हा, लेखी देतो ना मग.
तक्रार द्यायची.
मुख्याध्यापक मार्फत.
आमचा मुख्याध्यापक
जावा जावा जावा.
आमचा बॉस आहे ते, आमचा बॉस आहे.
हा मग हा.
आम्हाला माहिती नाही बाकीचे
आमच्या पगार पगार द्या.
काय बोलता तुम्ही? अहो तुम्ही
देतो
आमच्या साहेबाला
उपसर,
देतो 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 आम्हाला लय
अजिबात बोलायचं नाही.
अहो जावा, तुम्ही राहिले जबाबदार व्यक्ती आहात तुम्ही.
रिक्षा देतो. कोण मग कोण नाही म्हणलं?
तुम्ही मग येत असताना रीतसर या.
कोण नाही कोण म्हणलं?
मग अहो ते
रिसर चालू आहे मी सर. अहो तुम्ही एक सर,
मी काय
हे तालुक्याचं ऐका, हे तालुक्याचं हेड हे त्यांना बोलतो तुम्ही.
तुमचं बोलून झालं, मला बोलू द्या.
मी ऐकले फोन सर तुम्ही.
हो, बोललो ना.
हा
सगळं काय हा
अहो तिथं का का बोललाय तुम्ही आत का ना?
मग हे बोलणं बरोबर नाही, हे बोलणं बरोबर नाही, लक्षात ठेवा.
तुमचं झालं, मी बोलतो.
हा लो हा हा माय हो हो की ऐका, मला सांगा, एखादा खून केल्यावर सुद्धा किंवा मी खून करतो असं बोलणं बरोबर आहे का?
तुमचं झालं का बोलून? आता मी बोलू का? का बोलायचं तुम्ही आत मागे पाठीमागे पार्श्वभूमी बघितली का? काय कोण खून करतो?
त्याचा शहानिशा केला पाहिजे सर, बरोबर आहे.
कोण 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 खून करायचं काम आहे?
तुम्ही एक जबाबदार व्यक्ती हा त्या गावचे, लक्षात ठेवा.
हो, होतो होतो आणि आहे बी.
आणि असं बोलणं एखाद्या तालुक्याच्या शिक्षण क्षेत्रामध्ये अजिबात अजिबात नाही सर.
तुम्ही हा, तुम्हाला तुम्हाला तक्रार, तुम्ही तक्रार काय घेणार माझी?
इकडे बघा,
तुम्ही हा घ्या, ओके.
तुम्ही तक्रार काय घेणार माझी? थांबा एक मिनिट.
इकडे बघा.
हा सर काय
तुम्हाला काय
घेता
नाही सर, बरोबर आहे.
एक आमचा बॉस आहे ते.
आम्ही केंद्र ग्रुप हा हा नाही, अजिबात नाही.
ऐकी ना तुमचं आता मी तुम्ही बसा की
आम्ही बोलणार, आमचे बॉस आहेत ते, बिलकुल नाही.
अहो, मी काय बोलतो तुम्हाला? तुम्ही आता बोला. मी सर, मी सर, मी काय लेखी तक्रार करू?
हा हा करा. हा
रीतसर करू. तुम्ही आम्हाला सांगा कुठं जायचं तेव्हा सांगा.
इकडे बघा, तुमची तक्रार शाळेत शाळेत
थांबा, थांबा. हा?
ऐका की बोलण्याची भाषा नाही मान्य आहे.
शिक्षक नाही.
नाही ना,
पण तुम्ही जबाबदार अधिकारी तुमच्या अंगावर यायचं का नाही
ऐका हो,
हो, थांबा, थांबा,
किंवा वारंवार?
ए, ए, खाली बसा, खाली बसा,
थांबा, थांबा, दोन मिनिट, थांबा. हा, थांबा.
शाळेत तुमची तक्रार काय?
खाली बसा.
या.
शाळेत लोक गाडी लावते. पहिले ऐका ऐका, तुम्ही कोणाचं नाही, पहिल्यापासून बोलतो मी.
मी आमच्या मुलाचं बोला, दोन लेकराचं द्या सोडून आता, आमच्या मुलाचं बोला. हा, बोला. हा,
पहिला तुम्ही काय फोन केला? शाळेत लोक गाडी लावते.
आणि हा दुसरं काय बोलू नका त्यांची.
ऐका ऐका, आणि इंग्रजीचा शिक्षक नाही.
हा हा हा, मिटला.
प्रश्न मिटला. या दोन दोन्ही पुरतं शाळेत तुमच्या गाडी लावते. ही काय मी तुम्हाला काय म्हणलं? मी ऐका, ग्राउंडवर मी काय म्हणलं?
ग्राउंडवर शब्द, हा हा, शब्द घ्या.
मुख्याध्यापकाला सांगितलं, तुम्ही शाळा व्यवस्थापन बोला, सरपंचाला बोला, तंटावर बोला. ती काय शाळा गाडी काढणं काय माझं काम नाही.
अहो, मी तुम्हाला हा हा.
दुसरा मुद्दा, इंग्रजीला शिक्षक नाही.